सर्वांना नमस्कार आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये आपल्या शक्य तेवढी चांगल्या पद्धतीनं माझी भूमिका मांडायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो खरंतर ही निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर खरं माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला का प्रश्न पडतो की हे निवडणूक म्हणजे निवडणुकीची ही यंत्रणा यंत्र म्हणून ईएमला यंत्र म्हणून बघायचं का स्टडी म्हणून बघायचं असं माझ्यासमोर प्रश्न पडतोय कारण की या निवडणुकीचा निकाल ज्यावेळी बघितल्यानंतर मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की ज्या भागामध्ये मी सातत्यानं काम करतोय सातत्याने गेली पाच वर्ष मी व्यक्ती आणि त्याच्या अगदी आदरणीय सदाशिव भाऊ हा मिळून काम करतोय इतका ड्रास्टिक चेंज असेल असं मला एकाच सेकंद सुद्धा वाटलं नाही आजपर्यंतच्या जेवढ्या झालेल्या निवडणुका आणि ही निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं की पडलेल्या मतदानापेक्षा मताधिक्य जास्त आहेत अशी पहिली निवडणूक आपल्या या खानापूर विधानसभा मतदारसंघाने झाली तर मला तर असं वाटतं की निवडून आलेल्यांना सुद्धा वाट आश्चर्य वाटलं असं मताधिक्य त्यांना कसं मिळा असे या निवडणुकीच्या संदर्भात मला वाटतं खर तर इतकं इतके प्रश्न होत म्हणजे पक्षपोडीचा विषय होता महिलांच्या अत्याचार होते ढासळलेली कायदे व्यवस्था होती शेतीमालाला दर नव्हता उद्योग गुजरातला गेले म्हणून ओरड होती बेरोजगारी महाराजांचा पुतळा पडलेल्याचा विषय अनेक या नात्या प्रकारे अनेक गोष्टीची नाराजी असताना सुद्धा मग महाविकास आघाडीला एवढं पाठीमागं जाणं जे लोकांनी मतदान केले का नाही हे वाटण्यासारखी परिस्थिती काय आपल्या मतदारसंघात आपण बघितलं असेल की एक मुद्दा आम्हाला पडत होती दोन तृतीयांश मुद्दा त्यांना पडत होते आपल्या सगळ्यांना निवडणुकीच्या दरम्यानच्या काळामध्ये एकंदरीत वातावरण असलेला प्रतिसाद सर्व प्रकारे दोन उठाव या सगळ्याचा विचार केल्यानंतर माझ्यासारख्याला के प्रश्न पडतो की मीच मला मतदान केलं की नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्या आज आता कुणाकडे बघायचं तेच बघताना संशयानच बघावं लागते अगदी घरी सुद्धा असं वाटतं की मंडळींनी मला मतदान केलं की के नाही अशी परिस्थिती या निमित्तानं ह्या मतदारसंघात आहे तर इतकं मोठं षडयंत्र या पाठीमाग आहे कारण की ते उमेदवार जे निवडून आले ते स्वतः म्हणत होते की दोन पाच हजारामध्ये काय तर कमी जास्त होईल आणि तोच उमेदवार अठ्याहत्तर हजार मताच्या प्रकारने निवडून येतो आजपर्यंत सगळ्या निवडणुका जर बघितल्या एकोणीशे साठ पासून जर महाराष्ट्र स्थापन झाला आणि मतदारसंघ जे निवडणुका महाराष्ट्रातल्या घेतल्या तर आपल्या मतदारसंघात दोन उमेदवार दोन नेते म्हणजे एका बाजूला असले तर तिसऱ्याचा पराभवता आहे असं असताना सुद्धा वीस हजार पंचवीस हजार अगदी हा सव्वीस हजार हा शेवटचा आकडा आपल्या इथं मताधिक्यात असताना आज अठ्याहत्तर हजार तिरंगी लढतीमध्ये मिळत असतील जर समजा त्यांना मता देखील तुझी फार आश्चर्यकारक गोष्ट आहे ठीक आहे नाराजी असावी किंवा आम्ही संपर्कात नाही आहोत म्हणा किंवा त्यांच्या अनिल भाऊ नाही सहानुभूती असावी तर सहानुभूती अष्ट्याहत्तर हजार मतापर्यंत वाढेल अशी कुठलीच कुठलीच परिस्थिती या निमित्तानं मला जाणवत नव्हती मी तर खरं सांगतो निकालानंतर नक्कीच खचणार नाही आहे कारण की जय पराजय हा अविभाज्य गट आहे आपण ठरवून जात असतो की आपण निवडणूक करायची आहे जय पराजय होणार आहे पण असे जे हे जे प्रकार आहेत याच्यातून नक्कीच भविष्यातली पिढी मतदानाला येईल की नाही अशी परिस्थिती या निमित्तानं मला वाटतं नवीन लोक मतदान येणार का नाही आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये अशी भावना आहे की मग आपण का कशासाठी राजकारण करतोय कशासाठी हे सगळं चाललंय कारण आपल्या मताला जर तिथं किंमत आहे दिल्या मताचं काउंटच होणार नसेल तर आपण कसं पुढच्या निवडणुका करायची ही परिस्थिती आहे जनतेचा कौल म्हणून मान्य करावं तर जनताच अनभित्ञ आहे याच्या संदर्भात की जिथे जातोय भेटतोय लोक हजारो लोक मला कालपासून भेटायला येतात सगळेजण म्हणतात ह्या गावात आमच्या गावामध्ये असं झालंय की गावामध्ये एक हजार मतदान आहे पार्टी म्हणून आम्ही पन्नास टक्के काय चाळीस टक्के असो आम्हाला चारशे सुद्धा मतं तिथे पडायला नाहीत तीनशे दोनशे मध्ये मिळाले काही काही ठिकाणी वासुंद सारखं गाव आहे दोन्ही एक एकसारखीच आम्हाला मतं मिळाली काही ठिकाणी ईव्हीएम चे म्हणजे जेवढे मतदान झाले त्याच्यापेक्षा जास्त काउंट दाखवतो अनेक असे ड्रास्टिक चेंज म्हटलं तर भाऊ नाही या सगळ्या याच्यामध्ये आहे आणि खरंच माझ्यासारख्या उमेदवाराला असं वाटतं की इथून पुढच्या हे जर उभारायचा असेल किंवा निवडणूक करायची असेल तर ईव्हीएम असेल तर अर्जच नाही भरला पाहिजे असं परिस्थिती आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरून ठेपलेली आहे तर मी माझ्या पडीनं मागच्या पाच वर्षात चांगल्या पद्धतीच काम करायचो लोकसंपर्क ठेवला सुखदुःखात गेलो अडीअडच सोडवायचा प्रयत्न केला मला जेवढी काय सत्ता होती त्याचा कमाल मर्यादा वापर केला संस्थात्मक कार्य चांगलं केलं चांगली निवडणूक उभा करायचा प्रयत्न केला चांगल्या पक्षाचं चिन्ह मला मिळालं सगळे नेते मंडळी माझ्याबरोबर आठवाड्या तालुक्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक लोकांनी मदत करून सुद्धा जर एवढा फरक होत असेल तर मग निवडणूक करायची की नाही हा प्रश्न खरं तर आमच्या सगळ्यांच्या समोर पडतोय आता आपण बघतोय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे त्यातल्या त्यात महाविकास आघाडीच्या बाबतीत आपण जर बघितलं असेल तर काल सकाळीपर्यंत ज्यावेळी आकडेवाडी येत होती त्यावेळी एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस महाविकास आघाडीने तेवढंच माहिती मागं पुढं दाखवत होते आणि दहा अकरा नंतर का कुणास्टॉ काय बदल झाला आणि दोनशे तीस पस्तीस पर्यंत जर महा युतीला जर मॅन्डेट मिळत असलं तर कुठंतरी विचार करण्यासारखी परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या जनतेवरती आहे मला हजारो कार्यकर्ते भेटले हजारो सणांचे फोन आले की ह्याच्यावरती काहीतरी आपण उठाव केला पाहिजे आपण काहीतरी बोललो पाहिजे आपण काहीतरी सांगितलं पाहिजे आणि काही करून बॅलेट पेपरवरती देशाने निवडणूक झाली पाहिजे अशी परिस्थिती आज लोकांच्या भावना आहे आज जर तुम्ही शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये फिरला तर तुमच्या लक्षात येईल जर त्यांना एक लाख त्रेपन्न हजार मत पडत असतील तर किती मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि किती मोठ्या प्रकार तेवढे लोक रस्त्यावरती दिसले पाहिजे एक लाख त्रेपन्न हजार आजपर्यंत त्यांचे जे मुठभर जे कार्यकर्ते जे नेहमी असतात त्याच्या हो व्यतिरिक्त कुणीही तिथे वेगळ्या आयच्या जल्लोषात दिसेल आज दिवसभर मी शहरात फिरवतो शहरात फिरत होतो की ज्या शहरांच्यात मी जन्माला आलो वाढलो मला शहरानं मोठं केलं आज जे काय मी आहे त्याला शहराचं फार मोठं आहे आज अशी निश्चिम शांतता शहरामध्ये पसरलेले दिसत होती कुठेही उत्साह नव्हता लोक स्वतःलाच नावं ठेवायला लागले की आम्ही काय केलं कोणासो का आम्हीच मतदान करायला फसलो का काय अशी भावना लोक भावना या निमित्तानं याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे आता असीम शिरोदे असतील ना अनेक सगळे पक्षाचे अनेक नेते मंडळी असतील म्हणजे महाविकास आघाडीचे ते प्रत्येक जण आपआपल्या परीनं न्यायालयात जाऊया कुठेतरी विरोधात विरोध करूया किंवा हे काय झालं याचं विश्लेषण करण्याच्या निमित्तानं प्रयत्न करत पण मला ह्याच्यातून एकच सांगायचं की भविष्यामध्ये लोकशाही या देशात जीवन घालते का नाही अशी परिस्थिती या निमित्तानं आमच्यासारख्या समोर येते कोल्हापूर जिल्ह्यातला उमेदवार तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातलं जर सहज उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो आज तिथं बघितलं असेल की ते सगळे माहितीचे उमेदवार निवडून आले त्यात जे नौके होते जे नवीन होते त्यांना सरासरी सगळ्यांना एक छत्तीस एक छत्तीस एक तेहतीस एक चौतीस एक चौतीस असं सगळीकडे मतदान पडले आणि जुने त्यांचे होते त्यांना एक चव्वेचाळीस एक पंचेचाळीस एक अठ्ठेचाळीस पडले असं सगळ्याच मतदारसंघात एकसारखा ट्रेंड कसा होऊ शकतो सगळ्याच मतदारसंघात जेवढे मतदारसंघ चार आणि चार आठ विधानसभा क्षेत्रामध्ये असं ट्रेंड असूच कसं शकतो की पाच ठिकाणी एक छत्तीस एक एकतीस ते एक चौतीसच मतदान पाच विनिंग उमेदवाराला पडत आहेत आणि जे जुने आहेत जरा जराचे तीन टर्म चार टर्म असे आहेत त्यांना एक चव्वेचाळीस एक पंचेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस पडतात खूपही वेरी व्हेरिएशन दिसलेलं आपल्याकडे पण असं झालं की एक तृतीयांश मतं आम्हाला पडत आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडतात आणि सगळीकडे म्हणजे कुठलाही माध्यम जर बूथ बघितला तर दहा का पंधरा बुथवरती फक्त आम्ही लीडमध्ये ती पण लीड अगदी पंचवीस पन्नास मताच्या आसपासचं लीड आहे आणि त्यांना पडतो मात्र अडीशे तीनशे चारशे चारशे मताचं मताधिक्य मिळत आहे एखाद्या छोट्या गावामध्ये सहाशे सातशे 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 मताचं मताधिक्य किती मिळत असेल दीड दोन हजार मताच्या गावात तर आम्ही राजकारण काय करतो असा प्रश्न आम्हाला पडतो आता त्या गावामध्ये एखादा आमचे सरपंच आहे तिथे एक आता वेजेगाव सारखं गाव आहे तिथे सरपंच नक्की बोडे आमची निवड तिथून सुद्धा सातशे मतच देत पाचशे मतच देत त्यात पार केलं पाहिजे मग आम्ही राजकारण कसं करतो आम्हाला प्रश्न पडतो आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये इतकं दुधामन स्थिती आहे की इथून पुढच्या काळामध्ये इलेक्शन करायचे कसे सुरुवातीच्या काळात धन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं आम्हाला वाटत होतं धनशक्ती तिकडे भरपूर आहे जनशक्तीत आहे पण धनशक्ती बरोबर ही युएम त्यांच्यावर आहे आणि युएम मॅनेज त्यांच्यावर असते ही पद्धत नवीनच आम्हाला बघायला मिळाली आणि तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं भविष्यात निवडणुका खराव्या की नाही अशी परिस्थिती आहे पण हरणारा वैभव पाटील नाही आहे मला खात्री आहे पुन्हा एकदा जोमानं मला उभारायचं आहे फक्त वाटते वाटतो एवढीच इच्छा की इव्हेंट जोडत असावं त्यामुळे माझा जोर कितीतरी असला आणि पुढे इव्हेंट मॅनेज होणार असलं तर निवडणुका करायची कारण अशी परिस्थिती माझ्यासारख्या तर नवीन कार्यकर्ते अनेक माझ्यावर जोडलेत अनेक लोक माझ्याबरोबर आले अनेक जणांनी साथ दिली अप्रत्यक्ष प्रत्यक्ष अनेक जणांनी मदत केली सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पडेसे आहे गुरुजनांचा आशीर्वाद आहे अगदी हितचिंत भरभरून बर माझ्या बरोबर पक्षाने भरपूर साथ दिली अनेक गोष्टी चांगल्या करून सुद्धा हा झालेला पराभव हा ईव्हीएमचा विषय असं म्हणून मी या निमित्ताने डिक्लेअर करतो याच्यापेक्षा मी काय त्यांना सदेच्छा शुभेच्छा आणि लो काय जनमताचा कौल वगैरे म्हणण्याचं मी कधीही म्हणणार नाही हा जनमताचा कौल नाही आहे हा ईव्हीएमचा कौल आहे आणि तो त्यांना मिळाला आहे हरकत नाही तुम्ही तुमच्या परीने काम करा मला त्याबद्दल कधी हे वाटणार नाही पण या निकालानं मला असं वाटतं की जनतेचे प्रश्न सुटले का जनतेला प्रश्न पडले असा या निकालावरती मी विश्लेन जनतेचे प्रश्न सोडायसाठी सुट सुटण्यासाठी हे मॅन्डेट दिले का जनतेच्या डोक्यामध्ये आता प्रश्न पडायला लागले हे घडलंच कसं त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात की आमच्या गावात आम्ही पाच मुंशेश पन्नास मतां वाढणार होतो ते आम्ही सातशे सातशे मतां वाढतो आणि काही कुणाला त्याच्यातलं समजे ना अशी परिस्थिती आहे तर हे सगळं फार मोठं शे, एक षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राचा आम्ही जाहीर निषेध करतो शंभर टक्के मला खात्री आहे की तुम्ही पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा जोमान आम्ही सगळेजण काम करू मी लोकांच्या बरोबर राहणारा आहे लोकांच्याच राहणार आहे कुठल्याही कार्यकर्त्याला अन्याय होणार नाही कुठल्याही कार्यकर्त्या अडवणूक होणार नाही कुणाला कसलेही त्रास होणार नाही म्हणजे खबरदारी घेऊन नक्की पुन्हा एकदा जोमान काम करायचा माझा निर्धार आहे आणि त्याला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची साथ आहे आणि आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींचं ज्यांनी मला मतदान केलं आणि करून ज्यांचं मत काउंट झालं आणि करून सुद्धा ज्यांची मतं नाही काउंट झाली त्यांचं सुद्धा या निमित्तानं मी धन्यवाद व्यक्त करतो कारण तुमचं मत वाया गेलं नाही आहे तुमचं मत ईव्हीएम न खाल्लंय तुमचं मत वाया गेलं नाही तुमचं सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो भविष्यात सगळे बरोबर राहावे मी अपेक्षा व्यक्त करतो काल आम्ही सगळे जे पक्षाच्या वतीनं आमचे जे वकील होते त्यांनी आम्हाला ज्या काय सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की हा ट्रेंड कसा आहे असे जवळजवळ आमच्या राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाच्या साठ ते बासष्ट उमेदवारांच्या बाबतीत असं घडलं तर आम्ही सगळ्यांनी आम्ही काय अर्ज आम्हाला करायचे त्यांनी सांगितले होते काय पोच घ्यायला सांगितले होते ते सगळे अर्ज घेऊन आम्ही पोच घेतलेले आहेत आता त्याच्यावरती आमचे कायदेशीर सल्लागार योग्य प्रकारे न्याय मागायचा प्रयत्न करणार आहेत परंतु इतकं मोठं षडयंत्र आहे की काही जे मागेल त्याला नाहीच अशी परिस्थितीत समोर येईल एवढं ड्रास्टिक चेंज होणारच नाही म्हणजे अगदी नाही का आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे तुम्ही दोन दिवस अगोदर सत्तर हजार न निवडून येऊ शकता असं सांगतोय त्याचं विरोधी उमेदवार सांगायचे सत्तर हजार मतानं निवडून एवढं कसं प्रत्यक्ष तुम्ही त्यामध्ये पाच हजार न कमी पडताय मी नागेवाड्यात सात हजार न वाढतोय मी ह्या जिल्हा परिषदेत एवढ्याने वाढतोय मी त्या जिल्हा परिषद एवढ्यानं वाढते आठवाडीचे एक नेते आहेत त्यांचे सांगत होते मिनिमम वीस हजार मताच्या मत देखील निवडणं साधा विषय आहे की राजेंद्रनाथ देशमुख माझे आमदार आहेत एवढा मोठा स्टेक त्यांचा त्या तालुक्यात असताना अख्ख्या मतदारसंघात तेरा साडे तेरा साडे तेरा हजार राजेंद्रना सारख्या माणसालं खरसून्यमध्ये एका भूतू शून्य मत बोलत म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे माझ्याकडून एक सहकारी उमेदवार होते संभाजीराव पाटील त्यांची सासरवाडी म्हणजे पारे आहे शून्य मत पडले म्हणजे सासरा सासून सुद्धा त्यांना मतदान केलं अशी परिस्थिती आज आता इतर उमेदवारांची बघा नोटाला मागच्या वेळी दहा टक्के जवळजवळ दोन अडीच हजार मतदान नोटाला झालं दोनशे साठ मतदान नोटाला एवढी लोकशाही प्रकल्प झाली काढले आपल्या आपल्या मतदारसंघात की नोटाला नाही बाबा कुणाला तर द्यायला पाहिजे आज इतर उमेदवारांची बेरीज केला तुम्ही सगळ्या उमेदवारांची बेरीज केला तुमच्या लक्षात येईल एवढं असं काय म्हणजे इतकं स्विंग कसा बोलू शकतो की काल बरोबर कायच नव्हता पोलीस रिपोर्ट पॉझिटिव्ह सांगतोय पत्रकार महोदय मला फोन करून पॉझिटिव्ह सांगताय आमचे कामचं सर्वे चालू हो आहे आमचे कार्यकर्ते बोलताय ठीक आहे फसगत व्हावी चला वय दिसताना वापरून खाली नसाव दोन पाच टक्के दोन पाच टक्के ठीक आहे ना मी समजून घेऊ ना वीस वीस तीस तीस टक्के रुपये म्हणजे राजकारण हे कुठल्या लेवलला हे करायचं विचार करण्यासाठी त्यांचा कुठलाही कार्यकर्ता आत्मविश्वासात सांगून शेवटचे दोन हजार नाही येईल ना पाचशे नाही येईल ना हजार नाही येईल पाच हजार तिथे पाच पंचवीस हजार सुद्धा मी करत मान्य केला असत पण मला पडलेल्या मताध्यक्षा मताधिक जास्त असलं मला पंच्याहत्तर हजार खात्री मतं पडलं आणि त्याला अष्ट्यात्तर हजार मतांना जो निवडून येत असत विचार करण्याची गोष्ट आहे स्वतः अनिलभाऊ असताना मागच्या वेळी सगळे एकत्रच असताना एक लाख सोळा हजारच्या आसपास त्यांची भेटी जात मागच्या वेळेपेक्षा फक्त दहा हजार मतांनी वाढले मागच्या दोन चाळीस झालं ते दोन पन्नास झालं सगळी एका बाजूला असताना एक सोळा आणि आता इतकं बदल होऊन त्याच्यात एखादी उमेदवारी होती एक अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष आणि असं असताना सुद्धा एवढे मतदान म्हणून विचार करण्यासाठी एक लाख तर हजार मतदान म्हणजे जिल्ह्यात कुणाला मतदान झालं एवढं मतदान झालं काय नेमकं आम्हाला विचार करण्यासाठी दिवस आहे लाडकी बहिणी शंभर टक्के आहे तुस कायमच आहे आता आपल्या ह्याच्यात बेचाळीस हजार बद्दल लाडकी बहिणीचा फॅम झाली बेचाळीस हजार आता सगळ्याच लाग लाडके म्हणजे त्यांच्या कशा कसे आशक्यात राज्यात नाही पण आता बघा ना सकाळपुढे तर एकशे चाळीस एकशे पन्नास असा रेंज मध्ये असणारे पक्ष झट दिसते जात मग ते सांगतात त्यांनी जेवढे उमेदवार हो उभा केला तेवढे निवडले एक सुद्धा पडू शकत नाही एकशे पन्नास एकशे एकोणपन्नास बीजेपीचे एकशे पस्तीस का तेहतीस निघून शिंदे शिंदेसाहेबांनी जेवढे उभा केली तेवढी सगळे एक पडलंय बाकी सगळे बोलणार आपलं आजी दादा जेवढे बघ म्हणजे का काय कुठे काय तरी प्लस मायनस कुठेतरी मागं पुढं पण मताचं सुद्धा बघा जेवढे काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले पंधरा वीस पंचवीस हजार तीस हजार जास्तीत जास्त वीस पंचवीस हजार म्हणजे फार मोठं आणि त्यांचे सगळे उमेदवार सत्तर पंच्याहत्तर चाळीस म्हणजे खाली उमेदवारच नाही एवढा असा कसा फरक असू एवढं काय लोकसभेचा झटका आता एकवीस जर खासदार जे महाविकास आघाडी येतात चार महिन्यात चांगल्या असं काय झालं एवढा फरक असू शकत नाही ना राजकारणावर ना मग तो ह्या सगळा स्कॅम आहे आणि हा स्कॅम फक्त लाडकी बहिणीच्या नावाखाली का कापवायचा हा डाव दिसतोय तरी पण आम्ही सगळे खंबीरपणे याला सगळ्या सामोरे जाणार आहे टाकेनं भविष्यातल्या सगळ्या गोष्टी करायला आम्ही हे आहोत पण ह्या निकाल मात्र अगदी भविष्यामध्ये राजकारण करायचं का नाही असा प्रश्न यावा पडावा अशा पद्धतीचा आहे थोडं ह्याच्यात आम्ही जाहीर निषेध करतो भविष्यात काम करू एवढे काल आम्ही मतमोजणीच्या वेळेला आमच्या वतीनं आणि चार आकडे दाखवतील चार तक्रारी त्या ठिकाणी आम्ही नोंदवले त्यामध्ये एका मशीनच्या बाबतीमध्ये परिस्थिती अशी होती की त्याचं रिअल टाइम बरोबर दाखवत नव्हतं त्यावेळेला प्रश्न उपस्थित केला होता की ह्या मशीन जर रिअल टाइम बरोबर दाखवत नाही तर पुढच्या आकडे बरोबर दाखवतोय हे आम्ही कशामुळे समजायचं त्याच्या बाबतीमध्ये देखील त्या तांत्रिक अधिकारांचं उत्तर देता आलेलं नव्हतं त्याच्यानंतर टक्के सगळेच भूत आम्हाला कशी खात्रीचे होते आम्हाला माहिती होतं की कशी मत पडतील आणि काम काय केलेलं आहे वातावरण काय आम्हाला परंतु त्यातले आमचे शॉर्ट शूत होते त्या बूथचे नंबर टाकून देखील आम्ही त्यांना एक आधी दिला होता की ह्या बुथचा आम्हाला तुम्ही व्हीव्हीपॅट मधल्या चेक्यामधून दाखवा परंतु त्या देखील त्यांनी आम्हाला त्या सांगितले होते की नियमानुसार अशा पद्धतीने आपल्याला करता येणार नाही त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आम्हाला प्रचंड शंका आहे या सगळ्या मतमोजणीच्या किंवा या मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये आणि या सगळ्या आम्ही तीव्र निषेध करतो आणि आम्हाला आमच्या पराभवाचं दुःख नाही परंतु आम्ही बेळवांड केल्याचं मात्र दुःख मोठं आहे आमची मत चोरी केल्याचं दुःख आम्हाला खूप मोठं आहे